कुडू पण एवढं हाय, तसं काही टेन्शन नाही.
ते कुडू आहेत का?
हो.
शाबाश शाबाश.
मेहनत पण तशी आहे.
हो, मेहनतीशिवाय काय आहे रे?
मासं पण कुडूबा आहे. मासं पण मोठं आहे.
हे बारदाना दिसतात बघ कसं उडिया मारतात ते.
कुडू जास्ती आहे.
हा.
नाही ना मासा सगळा लगेच मोठा आहे मासा.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज खूप एक इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आणि इंटरेस्टिंग म्हणजे मी पूर्वी सुरुवातीला जेव्हा मित्रांनो मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली ना, आणि तो विषय माझा खास आवडता आवडता विषय म्हणजे मासे पकडणे, नदीमध्ये जाऊन खेकडे पकडणे, हा विषय माझा खूपच आवडता होता. आणि आज तसंच आहे की आज आम्ही मासे पकडायला चाललो आहे नदीमध्ये. आता तिथे नदीवरती गेल्याच्या नंतरच आपल्याला कळणार आहे की आपल्याबरोबर कोण कोण आहेत ते. पण हे जे आम्ही मासे पकडणार आहेत ते कसे माहिती आहे, मेणं घालून. आता ते मेणं काय आहे हे तुम्हाला ते बघायला तर मिळणारच आहे, पण त्या अगोदर मित्रांनो आपल्या दोन यूट्यूबरना आहे ना, त्यांना सपोर्ट करायचा आहे आणि छान सपोर्ट सर्वांना करायचा आहे. छोटा असू देत मोठा असू देत, सर्वांना सपोर्ट देऊनच आपल्याला पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मित्रांनो, आता नदीला पाणी कमी झालं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता हे एका साईडला पाणी घालून हे बघा हे मासे पकडणार आहोत. दिसत आहेत ना मासे? खूप पाणी कमी झालं आहे. आता आमची माणसं कुठे आहेत ते बघूया अगोदर. याला दाखव जरा, बघूया. याला हा जो पाला दिसतोय ना मित्रांनो, हा पाला कोणता, त्याला गोंडा बोलतात. आणि हा गोंडा बारीक करून घ्यायचं आणि साकटून घ्यायचं आणि नंतर तुम्हाला दाखवतो कसं साकटतात ते. ठीक आहे. ह्या गोंडा त्याने आहे ना मासे थोडेसे चढतात त्या मासे. जर नदीच्या खालच्या साईडला घातलं का वरच्या साईडला बारदन लावायचं, मग झिंगतात थोडेसे मासे आणि झिंगून ते जे लावलेले असतं ताडपत्री म्हणा, जे काय बारदन, त्याच्यामध्ये जाऊन घुसतात. हे बघा, असं त्याला बारीक करायचं.
आता हे बारीक करून झालं की त्याला आहे ना रेती त्याच्यामध्ये थोडीशी टाकून बारीक करायची, ते सुद्धा यात तुम्हाला बघायला मिळत. ढोरं आली पाण्यावर, तुझी ढोरं आहेत वाटतं.
मोठा बाला.
हा पाला जो आहे त्याला आमच्याकडे गोंडा बोलतात. आता दुसरा गडी आलाय काम करायला आपला.
जेवण करता वाय.
आळीपाळीने काम करायला लागतं.
ना बा घरी गेला
एक दमला, काय माहिती नाही कुठे गेले ते बाकीचे,
नव्हे ना बाहेर गेला का?
कुठेतरी गेला असेल, बाहेर गेला असेल.
हे?
हो
कुठं बाहेर हो ना
हो, तो थोडा विश्रांती घेतोय. आता आमचे पांडू भावोजी काम करतायत.
भाकरी खा
भाकरी आणले.
आणली दोन. चलून दाखव तसं. चलून दाखव.
हे बघ, ते अशा जुळी करून ठेवावं लागते. व्यवस्थित जुळी करून मग हा साकटतो इकडे पक्का, आम्ही त्याला पक्क्या म्हणतो. हा तर बरेच व्हिडिओमध्ये असतो, तुम्हाला माहिती आहे. पक्के जरा तोंड इकडे कर. हां,
वर ठेव लावून मेला
एवढं वजन हाताला लावून
नाही राहणार ते.
तू आता काय विचारायचं ते विचार.
ओके प्रकाश, आता हे जे तुम्ही खड्डा काढून हे करताय ना, त्याला काय बोलतात रे?
हो, त्याला हे आता रानातून गोंडा आणायचा.
हा
रानातून गोंडा आणल्यानंतर जवळजवळ मला वाटतं 2 किलोमीटरच्या अंतरावरनं ह्या गोंडा आणायला लागतो.
हा
त्या गोंडा आणल्यानंतर ह्या असा साकटायचा.
हा
साकटून झाल्यानंतर ह्याच्यात असा डबरा खणायचा.
हा
डबरा खणल्यानंतर वाळू टाकायची.
हा
वाळू टाकल्यानंतर त्याच्यात पाणी टाकायचं आणि हे असं चेचायचं.
ओके.
हे तयार झाल्याच्या नंतर मिक्स झाल्याच्या नंतर कुंडीमध्ये हे घालायचं.
हा हम्म. अच्छा, आणि मग मासे चढणार.
नंतर मग बारदान लावून, बारदान लावल्याच्या नंतर मग मासे चढणार.
अच्छा, पण ह्याला काय घाणं काय बोलतात त्याला ते?
याला घाणी म्हणतात.
घाणी.
हा हा,
अच्छा अच्छा.
ओके, आता हे एकदम बारीक करायचं रेती टाकून.
हा, एकदम रेती टाकून, रेती आता टाकलेली आहे.
हां.
आता त्याच्यानंतर आता पाणी मारायचं.
अच्छा, आणि एकदम त्याला.
हा.
ओके, हे पाणी आहे.
हा, हे बघा, हे असं हे पाणी घालायला लागतं.
हां.
हे बघा, या घाणीमध्ये असं पाणी टाकायचं.
अच्छा. ओके. शाबाश.
तरी एक घाणी वाटायला अर्धा ते पाऊण तास लागतो तयार व्हायला.
हां. अरे अच्छा.
हा.
आता हे बारीक जास्त होतं म्हणजे त्याच्यात वाळू आहे म्हणून फटाफट.
हा, वाळू आहे म्हणून, वाळू आहे, पाणी आहे म्हणून हे बारीक होणार.
हां हां. ओके. मेहनत भरपूर आहे.
मेहनत आहे, तर मेहनत केल्याशिवाय मासं कुठलं मिळणार?
ते पण बरोबर आहे. आता हे इथे बारदन लावायला पक्क्या जागा लेवल करून घेतोय. आता इथे बारदन लावणार. पहिले आतमध्ये जेवढ्या दगडी आहेत ह्या दगडी पूर्ण काढावं लागणार. आता दगडी काढल्याच्या नंतर तिथं ते बारदन लावावं लागतं. प्रकाश कसा काम करतोय बघा, सगळ्या कामात हुशार आहे तो. हे सगळं बारदान लावण्यासाठी काम चाललं आहे. आता ते बारदान कसं लावतात ते पण तुम्हाला दाखवतो पुढे. आता सर्व दगडी करून जागा लेवल करतोय तो बघा. हे आता बारदान कसे लावून घेतात.
ते मध्ये फटका
फाटका आहे ते जरा वरच्या साईडला घ्या कुठेतरी.
पक्का असं नाही आहे वरदान उलट हे आहे ते. असं उलट बरोबर आहे. दोन दोन काय वरती रे
नाही.
आज जाल खाली
हा.
थोडा ठेव, टेम्पो ठेव, हे इकडे लोकांना सरळ आली लोकांना लगेच सरळ. हे बाजूला इकडे यायचा बाहेर.
वरती जाऊ देत बारदान एकदम दगडींच्या वरती. हां, आणि होल कुठे आहे तो साईडला घ्या.
घेऊन ठेव, दगड टाका, दगड टाकूया.
म्हणजे मारताना वडणार नाही.
नाही, वडून दे. एवढं जायचं पक्या, एवढं खाली जायचं. हे बघ, असं राहील, असं राहायचं हो.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणून लय येतात धोंड्या.
म्हणजे कसं, आज जेवढी असर जाईल ना तिथे तू इथे ये. हे दाखवते. इथे पुढे जाय बघतो, इथनं लावित नाही सगळे तिकडे. तू इथं पाहिजे की धरावं इथं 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 द्या एवढ्या. हा.
दगडी व्यवस्थित लावून घेत आहेत.
आता इकडे जेवढा दिसेल ना तेवढा
दोन प्रकाश, एक दीपक.
काय
दगडी तुला काय ठेवायचं तर ठेव म्हटलं आता.
तुझा पुरता आहे.
दगडी जास्त लागणार. अजून किती दगडी लागतील बघा,
हे या.
किती ह्या माशासाठी धडपड करावी लागते बघा. म्हणून म्हणतो मेहनत केल्याशिवाय काय मिळत नाही.
ह्या दगड आहे ना, असा पाठीमागे ठेवलास ना, तिथे राहू दे.
ते जे आता आपण आहे ना दगडी लावून घेतो ना दीपक, ज्या
नको.
हा
दगडी लावून घेतो ना दगडी आपण, त्याला काय बोलतात?
हा हा. आसारी.
आसारी बोलतात त्याला.
आसारी.
अच्छा, ते बघा, त्याच्या खालून मासे जाऊ नये म्हणून ते बारीक बारीक दगडी लावून घ्यायच्या.
इथं मासा एक आला, पप्पा याला
उचलायला लागते रे.
अच्छा नको, नाही वर जाणार नाही.
ना आता इथनं आला.
नाही, पाचक्या जात आहे.
जरा उंच करायला लागेल.
आणि बघ या. तुझी दगड दोन तीन ठेव मध्ये एक असं. हे बघ घ्या, हे दोन तीन दगड ठेव मध्ये. थोडं नाही फाटली आहे. डबल कर, डबल कर.
भर.
बस बस, थोडे थोडे घ्या, थोडे थोडे.
भर. तू भर.
चल म्हणून ठेवा काय. या सोडतो, हिला सोडतो बरोबर.
हाय तिथे. थांब.
डायरेक्ट लावणार ना? हा? डायरेक्ट लावणार.
सगळंच नेऊन काय तिथं तू देणार कसं?
काय माहिती कोणी या?
थोडं ते घ्या, ते घ्या, ते घ्या. ए, उड्या मारू नका अगोदर.
या मेणं लावायचं. आता मेणं लावायचं चालू झालं.
ह्याला बोल. हा, अच्छा, मेन लावायला चालू झालाय आता.
या बरणी दे, या बरणी दे.
थोडं थोडं घे. हां.
दीपक मेरे भरा मेरे भरा अगदी पार मिळाली.
तुझा डोकं म्हणलं पुढे ये ना जरा.
तर माझे हे होणार नाही.
होय. हे बघा, आता मेना घालायला सुरुवात केली आहे. तिकडे विलास आहे, इकडे प्रकाश आहे. ते बघा, खाली बुडून तो मेना लावतोय.
एवढा माझा आणला
वयाळा आहे तो. तो बघा, खाली पाण्याखाली गेलाय पक्क्या. डुबकी मारला नाही, डुबकी ते बघा. हे घे, मेना द्या तिकडे, मेना द्या.
ये, ये भरून.
हे बघा, खालती जसं मेना घातलं तसे मासे बघा मित्रांनो कसे. हे बघ, हे बघा, गेला गेला वरती.
जागा नाही, जागा नाही इथे.
त्याला त्या आधी
पुढे पुढे राहा, पुढे राहा, पुढे राहा. मी आला.
मोठा मासा आला.
तुझी बाहेर ये का? ए, तुझी बाहेर या. ए, बाहेर या.
त्याचा काय संबंध नाही, ते धोंड पडल्यासारखं झालाय ना.
ते आहे आहे. तुला का?
हे बघ पातक्या वरती उडतायत.
जोरात मोठ होती.
अरे आण आण लवकर.
बस झालं.
नको वर नाही वर हवा नाही. या चला चला या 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 या. धोंडा कशा टाकाय
होंडा कुठे होंडा कुठे होंडा कुठे?
धोंडा दगडी पडू देत तिथे.
टाकाय वर टाकाय वर धोंडे.
होय होय होय, दगडी मारा.
खाली
हा
नाही तरी बरोबर आहे.
मारा दगडी तिकडे, दगडी मारा.
आता बोल थोडं थोडं. हे बघा, आता हे मासे वर चढायला सुरुवात झाली आहे.
मासे चढायला बघा मित्रांनो सुरुवात झाली आहे. खूप छान अशी माशाची पण रांगाच्या रांगा लागल्यात वरती चढायला बघा.
पाणी गढूळ होण्यासाठी हा थोडं थोडं मेनू सोडतोय.
हे बघा, हे जे मेहनत सोडतायत पाणी गढूळ होण्यासाठी. हे बघा, हे दगडी टाकल्यामुळे मासे जिथे असतील तिथे निघून वरती येतात, म्हणून ह्या दगडी टाकायच्या असतात.
जरा वय चाललं आधी मेनू केलं साहेब.
ठीक झाला नाही ना.
गेलायत ना. हा पहिली भाग गेलायत ना.
लय बाजार ओढू नको वर रे.
हा बघा, त्यासाठी निघतील.
हे आता कसं आहे, आता हे दगडी उपसायला लागतायत.
हा हा,
दगडी उपसल्याच्या नंतर समजेल आपल्याला मासे भेटले की नाही ते. अजून काही माशांचा पत्ता नाही आहे.
ओके, पण आपल्याला दगडी निघाल्यावर कळेल.
शोध घेणं चालू झाला, म्हणजे नंतर कळेल. हे शोध घेणं चालू झालाय, मासे किती आले
हा,
ए इथे वर
नाही.
जबरदस्त.
मैया कसला आहे बघ.
मोठा मासा आहेत सगळे.
हा सगळं मासं मोठं आहे.
बारीक मासा नाही. असं मेणं घालून आम्ही मासे मारतो.
काय करा माहिती आहे, बारबन सापडून करा आणि शेंगाळे एकीकडनं मारीत घ्या.
आणि त्याच्यावरती
हा मारावे.
हा मारीत घ्या, नाही ते.
हा पटापट मारूया, चला चला.
इकडे वाटे
पिशवीत घे आणि मग विचारलं.
बघा, जेवढी माणसं तेवढी वाटे आहेत.